नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घरच्या काही साहित्यापासून बिना मोल्ड बिना मशीनची अशी टेस्टी मलाईदार मटका कुल्फी बनवून दाखवणार आहे, जी खायला खूप टेस्टी लागते की खाल्ल्यानंतर कोणी ओळखणारसुद्धा नाही की आपण ही कुल्फी घरी बनवली आहे. आणि बनवायलाही खूप सोपी आहे की सहज कोणालाही करता येईल. तर चला मग वेळ नाही घालवता पटकन थंडी थंडी मलाईदार मटका कुल्फी बनवूया. त्यासाठी सर्वात आधी आपण गॅसवर गरम करायला एक कढई ठेवली आहे. आता यामध्ये घालूया दोन कप म्हणजे अर्धा लिटर दूध. तुम्ही पॅकेटचं किंवा तुमच्याकडे जे दूध येत असेल तुम्ही ते दूध वापरू शकता. सोबतच टाकूया अर्धा कप साखर. तर सतत हलवत राहायचे, ज्यामुळे साखर लवकर विरघळेल. आता गॅसच्या फ्लेम लो करायचं आणि दुधाला उकळू द्यायचं. तर चला, जोपर्यंत साखर दुधात विरघळत आहे ना तोपर्यंत आपण याच्यासाठी स्लरी तयार करून घेऊयात. त्यासाठी एका बाउलमध्ये टाकूया अर्धा कप दूध व दोन मोठे चमच कस्टर्ड पावडर. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, ज्यामुळे यात गुठळ्या राहणार नाही. ही पावडर व्हॅनिला फ्लेवरची आहे. तुम्ही वाटल्यास तर स्ट्रॉबेरी किंवा व्हॅनिला फ्लेवरची ही वापरू शकता. जर तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही यात कॉर्नफ्लॉवरही टाकू शकता, जे सहज मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर चला, आपली स्लरी बनवून तयार झाली आहे आणि इकडे दूधही लो फ्लेमवर छान उकळलं आहे. तर स्लरीला एकदा चमच्याने हलवून घ्यायची, कारण कस्टर्ड पावडर तळ्याशी जमून जाते. तर पूर्ण घोल यात टाकून घेऊयात आणि सतत हलवत राहायचे, कारण घोल टाकल्यानंतर दूध लवकर घट्ट व्हायला लागते. याला शिजवायला खूप जास्त वेळ लागत नाही, फक्त तीन ते चार मिनिटच लागतात. तर सोडायचे नाही, सतत हलवत राहायचे, नाहीतर यात गुठळ्या बनतील. खरंच मंडळी, ही मलाई मटका कुल्फी खूप लवकर बनून तयार होते आणि ते जे मटका कुल्फीवाले कुल्फी बनवतात ना तशीच टेस्टी लागते. कोणी ओळखणारसुद्धा नाही की आपण ही कुल्फी घरी बनवली आहे. तर पहा, दूध छान घट्ट झालेलं आहे. तर आता छान सुगंध येण्यासाठी यामध्ये घालूया एक चमच वेलची पावडर व एक चमच व्हॅनिला एसेन्स, ज्यामुळे फ्लेवर खूप छान येईल. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सोबतच टाकूया थोडेसे कट केलेले ड्रायफ्रूट, ज्यामुळे टेस्ट खूप छान येईल. हे टाकणे ऑप्शनल आहे, बट हे टाकल्याने काय होईल की जेव्हा आपण कुल्फी खाणार ना तर हे ड्रायफ्रूटचे तुकडे तोंडात येईल, तर कुल्फी खायची मजाच वेगळी येईल. तर आपण याला एक मिनटं आणखी शिजवून घेऊयात.
आता तुम्ही इथे एकदा चेक करून बघू शकता. जर तुम्हाला यात साखर कमी वाटत असेल तर तुम्ही यात दोन ते चार चमच साखर टाकू शकता. पहा, अगदी क्रीमसारखं आपलं बॅटर बनवून तयार झालं आहे. आता गॅस बंद करूया आणि याला सतत हलवत राहायचे, ज्यामुळे लवकर थंड होईल. पहा, बॅटर पूर्णतः थंड झालेला आहे. तर आज आपण बिना मोल्डची मलाईदार मटका कुल्फी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे हा प्लास्टिकचा डबा घेतलेला आहे. तुम्ही वाटल्यास तर स्टीलचा डबासुद्धा वापरू शकता. तर पूर्ण बॅटरला यामध्ये टाकूया. आता डब्याला पॅक करण्यासाठी मी इथे हा फॉईल पेपर घेतलेला आहे. तुम्ही वाटलंस तर प्लास्टिकच्या शीटने सुद्धा कवर करू शकता, ज्यामुळे यावर बर्फाचे आईस क्रिस्टल जमणार नाही. तर पहा, आपली मलाईदार मटका कुल्फी तयार आहे सेट होण्यासाठी. तर चला मी तुम्हाला कपमध्ये सुद्धा बनवून दाखवते. तर कपाला व्यवस्थित भरून घेऊयात आणि फॉईल पेपरने कवर करून रबर लावून घेऊयात. आता सुरीने मधात असा हलकासा कट लावायचा आणि अशी स्टिक लावायची. तर चला तयार आहे आपली कुल्फी सेट होण्यासाठी. तर फ्रीजरमध्ये ज्या ठिकाणी बर्फ जमते ना त्या ठिकाणी सात ते आठ तास सेट व्हायला ठेवून देऊया. तुम्ही वाटलंच तर ओव्हरनाईटसुद्धा ठेवू शकता. तर सात ते आठ तास झालेले आहे आणि आपली कुल्फी ही छान मस्त सेट झालेली आहे. तर चला डिमोल्ड करून घेऊयात. याला डिमोल्ड करणे तर खूपच सोपे आहे. तर बस हाताने असं प्रेस करायचं तर इझिली डिमोल्ड होईल. आता यामध्ये अशी स्टिक लावायची आणि सुरीने कट करायची. वाव, पहा अगदी ठेलेवाल्यासारखी आपली मलाई मटका कुल्फी बनवून तयार झाली आहे. पहा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान मस्त आलेली आहे. आता अगदी मार्केटसारखं लुक देण्यासाठी थोडेसे पिस्ता आणि बादामने डेकोरेट करून घेऊयात. तर किती छान आपली मलाईदार मटका कुल्फी बनवून तयार झालेली आहे, जी खायला खूप टेस्टी लागते. तर चला आता आपण कपाला डिमोल्ड करून घेऊयात. तर बस कैचीने कपाला असं कट करून घ्यायचं. तर बघितलं ना तुम्ही की कपाला डिमोल्ड करणे किती सोपं आहे. तर तुम्ही ही मलाई मटका कुल्फी घरी एकदा नक्कीच ट्राय करा, जी सर्वांना खूप आवडेल. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.